Hello everyone, welcome to YouTube channel. ही आहे आमची टेरेसवरची गच्चीवरची बाग. चला बघूया डिटेलमध्ये काय काय ठिकाणी काय काय लावलं आहे. ओके, भरपूर सारे चेंजेस केलेत. इथून करूया सुरुवात. तर हा लसूण आहे. काल लसूण, भुईमुग आणि मागे हरभरा आणि भुईमुग तिघांना फर्टिलायझर दिले काल. बघा तुम्ही काळं काळं दिसू शकते. हे दर पंधरा दिवसांनी द्यायचं. ठीक आहे. तर भुईमुग साधारण चांगला वाढ झाला आहे. भुईमुगाला तीन महिने झालेत ऑलमोस्ट. अजून तीन महिने लागतील. साधारण सहा महिन्याचा पिरियड असतो भुईमुगाचा. तर ह्या दोन कुंड्या आहेत, टमाटे आलेले आहेत. पण यांचे कुंड्या चेंज करायची टायमिंग आलेलं आहे, कारण की या कुंड्यांमध्ये जास्त मुळांना ग्रोथ मिळत नाही आहे. इथे बघा, इथे कुंडी चेंज केली आहे तर या ठिकाणी जवळजवळ दहा टमाटे लागलेत. तुम्ही बघू शकता ना, दहा टमाटे लागले जवळजवळ. इथे मिरची पण बघा, मिरचीची कुंडी चेंज केली तर फुलं यायला लागले तिथे. चांगल्या प्रमाणात मिरच्या पण येतील इथे. फक्त माती जी बनवली आहे ना, माती बनवण्याची एक पद्धत आहे की तुमची नर्सरीची माती, त्यानंतर वर्मी वर्मी पोस्ट कंपोस्ट खत ते मिक्स करायचं. आणि तुम्हाला दाखवतो मी साधारण हे वाली एक नारळाचं एक पीठ मिळतं, ते रात्रभर भिजत घालायचं, तेही मिक्स करायचं. ओके, तर हे दोन आहे. ते गवती चहा लावला आहे या ठिकाणी. या ठिकाणी चिनी गुलाब आहे. हा आहे भुईमुग. भुईमुगाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये झालेली आहे. भुईमुग साधारण तीन महिने झालेत. नव्वद ते शंभर दिवसाचा पिरियड असतो. या मंथ एंडला आपण याचं हार्वेस्टिंग करणार आहोत. हे दोन गुलाब आहेत, तीन गुलाब आहेत. इथला जो गुलाब आहे रेड कलरचा, पूर्णपणे मी ह्याचं कांड्या काढलेल्या आहेत. त्या कांड्या आपण इथे लावलेल्या आहेत नवीन ठिकाणी, जेणेकरून अजून गुलाबाची झाडं क्वांटिटीमध्ये वाढतील. इथे पण आहेत दोन गुलाब, एक पिवळा गुलाब आहे, एक लाल गुलाब आहे आणि एक मला वाटतं पिंक कलरचा गुलाब आहे. तीन प्रकारचे गुलाब आहेत आपल्याकडे. ठीक आहे. हे आहेत आळूची पानं. आळूची पानं परवाच हार्वेस्ट केली, साधारण दहा एक पानं काढलेली आहेत, अजूनही पानं येत आहेत. ठीक आहे. हे आहे कोरफड.
हा आहे ऑरेंज कलरचा जास्वंद. ठीक आहे, मस्त फुलं आहेत त्याला. आणि हा मोगरा, मोगऱ्याचं झाड घेतलं तेव्हा पूर्ण पानं होती त्याची, पण जेव्हा लावलं तेव्हा सगळं सुकून गेला. म्हणजे कुंडी चेंज केली, ह्याला बघा नवीन पालवी फुटली, फुलं येतील आता लवकरच. ठीक आहे, हे आहे लिंबू. लिंबाचं झाड जवळजवळ वर्षभर झालं लावलं आहे, पण अजून काही त्याला लिंब नाही आली, पण येतील लवकरात लवकर. ठीक आहे, तर या इथे छोट्या छोट्या ग्रो बॅग नवीन ॲड केल्या, ह्या पाच ग्रो बॅग ते इथे मी लावलेलं आहे कोथिंबीर, पालक आणि शेपू, हे तीन बिया काल लावलेल्या आहेत. तर साधारण सात दिवसामध्ये आपण बघूया अपडेट कोणकोणते झाडे येत आहेत. ह्याच्यामध्ये मी लावलं झेंडू, तीन झेंडूची रोपं लावली सेपरेट एका ग्रो बॅगमध्ये, कारण की ह्यांच्या मुळ्यांना ग्रोथ मिळेल, झाडं मोठी झाल्यानंतर फुलं पण भरपूर येतील. ठीक आहे, हा आहे हरभरा, आपलं घरगुती हरभरा लावला आहे. साधारण लावून महिन्याच्या वर झाले, छोटे छोटे हरभरे लागलेत. बघा, ठीक आहे, हरभरे लागायला सुरुवात झाली, फुलं पण आलेली आहेत बऱ्यापैकी. तर हे झाली ह्या साईडची बाग. दोन नारळाच्या झाडांना ह्या कुंड्या चेंज केल्या. नारळ झाड आपण टेरेसवर नाही ठेवणार आहे, पण साधारण माय वर्षभर अजून ह्याच्यामध्ये राहू शकतात. नंतर वर्षांनी ह्याला चांगल्या कुंडीमध्ये आपण शिफ्ट करणार आहे, चांगल्या कुंडीत किंवा आपण जमिनीवरती शिफ्ट करणार आहे. तर हा आहे आंबा, आंब्याचं झाड मी नवीन आणलेलं आहे, मोठी कुंडी आहे. तुम्ही म्हणणार एवढ्या छोट्या झाडाला कुंडीत कसं येणार? कुंडीमध्ये साधारण तुम्ही तीन ते चार वर्ष, पाच वर्ष कुंडीमध्ये झाड लावू शकता. ते बघा इथे आंबे आलेले आहेत, काही आंबे इथे इथे एक आंबे आहे, या ठिकाणी एक आहे दोन, इथे एक आहे खाली तीन, इथे एक आहे चार. अजून चार आंबे तरी आहेत मिनिमम. बाकीचे मला वाटते शेंट हे जे आहेत सुरुवातीचे हे सगळे गळून जातील. ठीक आहे, बघूया आपण किती आंबे पकडतायत. हे आहे कढीपत्त्याचं झाड, यालाही नवीन कुंडीमध्ये लाव लावले आपण, याची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होईल. तर हा आहे जुना पेरू. हा जुना पेरू काढणार आहे आपण, कारण की जुना पेरू याला पेरू येण्यासाठी खूप दिवस जातील. ठीक आहे, हे एक झाड आहे, या झाडाला मला वाटतं कटिंग केली होती, फुलांचं झाड आहे हे. बघूया आपण हे कुठले फुलं येतात ह्याला. तर इथे एक गुलाबाचं झाड आहे आणि हे ही छोटी छोटी फुलं आली या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी जास्वंदाचं झाड आहे, मोठा जास्वंद लाल कलरचा. गोव्याचं झाड आहे इथे.
हा आहे बेल. बेलाला पण आपण कुंडी शिफ्ट केली, तर बेलाला पण आता पाणी यायला सुरुवात झाली चांगली. हा आहे दुसरा गुलाब. ओके, कोरफड. हा सिंगल मोगरा आहे आणि हे आहे नारळाचं झाड. तर नारळाच्या झाडांना काल आपण हे तीन मोठ्या मोठ्या ऑइल पेंटच्या बादल्या आहेत, बकेट आहेत, त्याच्यामध्ये शिफ्ट केलं आहे. तर ही आहे आमची गच्चीवरची बाग. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हालाही काय करायचं असेल टेरेसवरती गार्डनिंग, गच्चीवरती, बाल्कनीमध्ये तुम्ही बिंदास करू शकता. काही तुम्हाला विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करेल. ओके, चलो, thank you, bye bye.